एकटीच राहणाऱ्या 40 वर्षाच्या सुंदर बाईबरोबर मी राहत होतो. तिचा दूध विकण्याचा व्यवसाय होता. मी तिच्या दुकानात खूप कमी पगारावर काम करत होतो, म्हणून माझ्या मालकीनबाईंनी मला तिच्या घरात राहण्यासाठी जागा दिली होती. त्या दिवसभर फक्त गाऊनच घालायच्या, म्हणून मला तर खूप लाज वाटायची. एके दिवशी बाईंनी मला त्यांच्या शेतावर जाण्यासाठी सांगितलं, म्हणून मी घाई गडबडीने निघालो. अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर मला समजलं की दुकानाची चावी माझ्याकडेच विसरली आहे, म्हणून मी चावी देण्यासाठी बाईंच्या घरी परत गेलो. तेव्हा तिथे मला कसला तरी आवाज आला, म्हणून मी लपून पाहिले तर मालकीनबाई घामाने ओल्या चिंब झालेल्या होत्या. आणि माझी परिस्थिती खूपच गरिबीची असल्यामुळे 10वीच्या शाळेनंतर मी काम शोधू लागलो. मी लहान असतानाच वडील वारल्यामुळे आई आणि 2 बहिणींची जिम्मेदारी आता माझ्यावर आली होती. माझं नाव बाळासाहेब. गावातील लोक मला बाळू नावाने ओळखतात. माझ्या दोन्ही बहिणी माझ्यापेक्षा वयाने खूप मोठ्या आहेत. जवळजवळ आता त्यांचे लग्नाचे वय झालेले आहे. मला त्यांच्या लग्नासाठी शाळा सोडून आता कुठेतरी काम करावा लागणार होते. गावातील लोकांच्या नजरा पाहूनच मला समजत होते की आता त्या दोघी लग्नाला आल्या आहेत, म्हणून मी कसलाच विचार केला नाही आणि थेट गावातच काम शोधू लागलो. पण माझे गाव खूपच लहान असल्यामुळे, तिथे लोकसंख्या कमी असल्यामुळे काम देखील मिळणे कठीण होते आणि काही काम मिळाले तरी त्या कामाचा मोबदला खूपच कमी भेटत होता. म्हणून मी माझ्या मित्रांबरोबर कामासाठी शहराकडे गेलो. आमच्या गावाच्या काही किलोमीटर अंतरावरच एक खूप मोठे शहर होते. मी तिथे जाऊन पोहोचलो. जवळ काही पैसे घेतले होते. 2-3 दिवस झालं काम शोधून थकलो, पण तिथे देखील कुठेच काम भेटत नव्हतं, कारण माझं शिक्षण देखील खूप कमी होतं आणि नवीनच पाहून मला घरातील काम कोणी देत नव्हतं. खूप शोधाशोध केल्यानंतर एका दूध विकण्याच्या दुकानात मला काम मिळाले. त्या दुधाच्या दुकानाची मालकीन एक 40 वर्षाची बाई होती. खूपच कमी पगारावर मी काम स्वीकारल्यामुळे त्या बाईने मला तिच्या दुकानात कामाला ठेवले होते. ती दुधवाली मालकीन दिवसभर दुकानात गाऊन घालूनच बसायची, म्हणून मला तर राहवत नव्हतं, कारण मी एक तरुण मुलगा होतो. माझी मालकीन दिसायला खूपच सुंदर, जाडजूड गोरीपान बाई होती. मला ती दुकानात एकटीच दिसायची, म्हणून मी एके दिवशी खूप हिंमत धरून माझ्या मालकिनीला विचारले की, मालकीनबाई, तुम्हाला काही मूलबाळ नाही आहे का? मी असे बोलताच माझ्या मालकीनबाईंच्या डोळ्यात पाणी आले आणि ती म्हणाली, काही वर्षापूर्वीच माझं लग्न झालं होतं. लग्नाच्या 1 महिन्यानंतर कामासाठी म्हणून माझे मालक बाहेर गावी गेले आणि परत कधीच वापस आले नाहीत.
मी त्यांची खूप वाट पाहत होते, पण ते परत आलेच नाहीत. त्यानंतर मी माझ्या माहेरी गेली, पण तिथे माझ्या भावाने मला राहू दिले नाही. माझ्या भावाच्या बायकोने माझ्याबरोबर सतत भांडणे करून मला त्यांच्या घरातून हकलावून दिले. त्यानंतर मी एका मावशीच्या घरी जनावरे सांभाळण्याचे काम केले आणि काही पैसे मिळताच हा दुधाचा व्यवसाय सुरू केला. मालकीनबाईची अशी अवस्था ऐकून मला देखील खूप वाईट वाटले. दुधाच्या व्यवसायामध्ये माझ्या मालकीनबाईंनी खूप पैसा कमावला होता. त्यांनी खूप मोठी शेती देखील याच व्यवसायावर खरेदी केली होती. या शहरामध्ये खूप दूध विकण्याची दुकाने सोडून लोक आमच्या दुकानावरच दूध घेण्यासाठी लाईनला उभा राहत होते. मला वाटत होतं की मालकीनबाईंना पाहूनच या शहरातील लोक दूध विकत घेण्यासाठी येत आहेत, पण तसं काही नव्हतं. काही स्त्रिया देखील दूध खरेदी करण्यासाठी येत होत्या. आमच्या दुकानाच्या बाहेर दररोज गिरायकांची लांबच लांब लाईन लागत होती. मी दिवसभर सर्वांना दूध मोजून देत होतो, त्यामुळे रात्री माझे हात खूप दुखायचे. आमच्या दुधाच्या दुकानाच्या पाठीमागे मालकीनबाईंचे घर होते. मी त्यांच्या घरीच एका छोट्या खोलीत राहायला होतो, त्यामुळे माझी पैशांची खूपच बचत होत होती. पण अचानक एके दिवशी मध्यरात्री माझ्या हातावर काहीतरी मऊ असल्यासारखं मला जाणवलं. दिवसभरच्या कामामुळे मी तर गाढ झोपेत होतो, पण माझ्या हातावर खूप मऊ काहीतरी जाणवत होतं. मी हळूच डोळे उघडून पाहिले तेव्हा मला तर धक्काच बसला. माझ्याजवळ माझी मालकीनबाई बसलेली होती आणि खोबऱ्याच्या तेलाने ती माझ्या हाताची मालिश करत होती. मालकीनबाईला पाहून तर मी उठून बसलो आणि त्यांना म्हणालो की हे काय करता? त्यावर मालकीनबाई माझ्याकडे खूपच प्रेमाने पाहू लागली आणि म्हणाली, बाळू, दिवसभर काम करून तुझे हात खूप दुखत होते असे मला वाटले, म्हणून मी तेलाने चोळून दिले आहेत. मी वयाने खूप तरुण होतो आणि मालकीनबाई माझ्यापेक्षा वयाने डबल होत्या. मालकीनबाईंना असं मध्यरात्री माझ्या रूममध्ये पाहून मला तर खूपच विचित्र वाटत होतं. त्यानंतर मालकीनबाई माझ्याकडे पाहून हसतच त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. मालकीनबाईंच्या मनात काहीतरी डाळ शिजत आहे असं मला वाटू लागलं होतं. मी कामाला असल्यापासून आतापर्यंत मालकीनबाईंच्या रूममध्ये कधीच गेलो नव्हतो, पण त्यांनी मला दुसऱ्या दिवशी चहा पिण्यासाठी घरी बोलावले. मालकीनबाई सकाळी आंघोळ करून मोकळेच केस सोडून माझ्यासाठी छानपैकी चहा घेऊन आली होती. मला आज त्यांच्या नजरेत माझ्याविषयी खूप प्रेम दिसत होतं, पण माझे हातपाय खूप थरथर कापू लागले होते, कारण हे असलं मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच अनुभवत होतो. आता तर माझी मालकीनबाई देखील मला आवडू लागल्या होत्या. मी माझ्या मनावर खूप कंट्रोल करत होतो, पण मला ते जमले नाही. मी देखील त्यांच्या प्रेमात वाहत जाऊ लागलो. चहा घेतल्यानंतर मी मालकीनबाईंना म्हणालो की बाई, मी आता शेताकडे जाऊन येतो. मालकीनबाईंनी शहराच्या बाहेरच शेती खरेदी केलेली होती.
पहिल्याच वर्षी त्यांनी ऊसाची लागवड केलेली होती. त्यामुळे मी शेताकडे पाहणी करण्यासाठी जाणार होतो, पण सकाळी दुकान देखील उघडायचे होते. मालकीनबाई मला म्हणाल्या की, बाळू, तू आधी शेताकडे जाऊन ये आणि तेथील कामगारांनी ऊसाला पाणी दिले आहे का नाही हे पाहून मला सांग. तोपर्यंत मीच दुकान उघडते. मालकीनबाई असं म्हटल्यानंतर मी लगेच शेताकडे निघालो. अर्ध्या रस्त्यात पोहोचलो तेव्हा मला माझ्या खिशामध्ये छुमछुम असा आवाज आला. मी खिशावर हात ठेवला तेव्हा मला माझ्याच खिशामध्ये दुकानाची चावी जाणवली. अरेच्चा, दुकानाची चावी तर माझ्याच खिशामध्ये राहिली आहे. आता मालकीनबाई दुकान कशा उघडतील? म्हणून मी अर्ध्या रस्त्यातून परत मालकीनबाईंच्या घराकडे निघालो. मला लवकरात लवकर ती चावी मालकीनबाईंकडे द्यायची होती. काही वेळेत मी दुकानाजवळ जाऊन पोहोचलो. पाहिले तर दुकानाच्या बाहेर दुधासाठी खूप गर्दी जमा झाली होती. मी धावतच मालकीनबाईंच्या घरात गेलो तेव्हा मला घरातून खूपच विचित्र आवाज येत होते, जसं काय कोणाला खूप दुखत आहे. खरंच ते आवाज खूपच विचित्र होते. मी चावी टेबलावर ठेवून त्या आवाजाच्या दिशेने हळूहळू मालकीनबाईच्या शयनगृहाकडे जाऊ लागलो, कारण ते आवाज तर त्या दिशेनेच येत होते. पण अचानकच आवाज बंद झाला आणि मालकीनबाईंनी मला पाठीमागून हाक मारली. मालकीनबाई म्हणाली, अरे बाळू, मला चावी का दिली नाहीस? तू तर तसेच निघून गेलास. मी भीतीने घामाघूम झालेलो होतो. मालकीनबाई सुद्धा घामाघूम झालेल्या होत्या. मी त्यांना काहीच बोललो नाही आणि ती चावी त्यांच्याकडे दिली आणि तेथून निघून शेताकडे गेलो. पण माझ्या मनात मालकीनबाईंच्या घरातील आवाज घुमत होते. मला कळत नव्हतं की नेमकं मालकीनबाईंच्या घरात हे आवाज कशाचे होते. खूप महिला ओरडत असल्यासारखे विचित्र आवाज होते. मी शेतावर गेलो होतो, पण दिवसभर माझ्या मनात तेच आवाज घुमत होते. अजून पुढे काही अंतरावर मी रूममध्ये गेलो असतो तर मला सर्व काही दिसलं असतं. नेमकं ती आवाज कशाची होती? आता तर माझ्या मनात त्या आवाजाविषयी माहिती करण्याची हुरहुर लागली होती. मला मनात सारखं विचार येत होता की मालकीनबाईंचं काहीतरी रहस्य त्यांच्या रूममध्ये असावा. मग शेतावरून परत आल्यानंतर मी थेट दुधाच्या दुकानात गेलो. दिवसभरच्या गिरायकामुळे मालकीनबाई परेशान झालेल्या होत्या, म्हणून मी त्यांची मदत करू लागलो. तेव्हा त्या काही वेळ खुर्चीवर बसून शांत झाल्या. मला मालकीनबाईंना त्यांच्या रूममधल्या आवाजाविषयी विचारायचं होतं, पण मी माझ्या नोकरीचा विचार करून माझ्या मनाला आवर घातली आणि मी मनालाच ठरवलं की ते आपण स्वतःच पाहायचं आणि मालकीनबाईंना देखील काही कळू द्यायचं नाही, कारण मला भीती वाटत होती की मालकीनबाई मला नोकरीहून काढून टाकतील.
नुकतंच माझ्या दोन्ही बहिणींचं लग्न जमलं होतं, म्हणून मी ही मोठी रिस्क घेऊ शकत नव्हतो. दुसऱ्या दिवशी सकाळी एक विचित्र घटना घडली. मी आंघोळ करत होतो तेव्हा मला कोणीतरी पाहत आहे असे मला वाटू लागले. मी जेव्हा दरवाजाच्या छिद्रातून पाहिले तेव्हा माझी मालकीनबाईच मला आंघोळ करताना पाहत होती. पण मला त्याचं एवढं आश्चर्य वाटलं नाही, कारण मला माहीत होतं की मालकीनबाई माझ्यावर प्रेम करू लागली आहे. मालकीनबाईंना नवरा नव्हता आणि मालकीनबाई खूप श्रीमंतही होत्या, दिसायलाही सुंदर होत्या. त्यामुळे मला देखील त्या आवडू लागल्या होत्या. पण मला त्या आवाजाविषयी माहीत करायचे होते, म्हणून मी मालकीनबाई कुठे कामात गुंतलेल्या असताना त्या रूमकडे जाण्याचा प्रयत्न करायचो. पण मालकीनबाई तर 24 घंटे जागरूक असल्यासारखंच राहायच्या. असेच 10-15 दिवस निघून गेले होते. मालकीनबाईंनी माझ्याकडे घरातील कचरा बाहेर फेकण्यासाठी दिला होता. मालकीनबाई म्हणाल्या होत्या की, बाळू, हा कचरा घेऊन थेट नदीच्या पात्रात फेकून दे. मी आल्यापासून दर 8 दिवसाला त्या माझ्याकडे घरातील कचरा बाहेर टाकण्यासाठी देत होत्या. घंटागाडी दारात येत असताना देखील मालकीनबाई कचरा माझ्याकडे फेकण्यासाठी द्यायच्या. एके दिवशी मी कचऱ्याच्या आतमध्ये पाहिले तेव्हा त्या कचऱ्यामध्ये 10-12 स्त्रियांचे ब्रा होत्या. मला कळत नव्हतं की या ब्रा एवढ्या नव्या असताना देखील मालकीनबाईंनी कचरा म्हणून माझ्याकडे फेकण्यासाठी का दिल्या होत्या. मी नदीवर जाऊन तो कचरा फेकून दिला. पण मला याविषयी मालकीनबाईंना विचारायची खूपच लाज वाटत होती, कारण तो एक प्रायव्हेट प्रश्न झाला होता. म्हणून मला भीती देखील वाटत होती. म्हणून याविषयी मी मालकीनबाईंना काहीच विचारले नाही. हळूहळू मालकीनबाईवरचा माझा संशय वाढत जात होता. दुसऱ्या दिवशी दुकानात ग्राहकांची खूप गर्दी होती. जवळजवळ त्या दिवशी लाखभर गल्ला आला होता. मालकीनबाईंनी दुकानामध्ये अजून 2 कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुली देखील कामाला ठेवल्या होत्या, कारण दिवसेंदिवस ग्राहकांची खूपच गर्दी वाढत चालली होती. त्या दिवशी मालकीनबाई खूप थकलेल्या होत्या, म्हणून मी एक तेलाची बाटली घेऊन त्यांच्याजवळ गेलो आणि त्यांना म्हणालो की, मालकीनबाई, तुम्ही खूप थकला आहात, आज मी तुमची मालिश करून देतो. त्यावर मालकीनबाई खूप खुश झाली. संध्याकाळी दुकान बंद केल्यानंतर मालकीनबाई मला हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी नेले. मालकीनबाईंनी मला जे पाहिजे ते जेवणाचे पदार्थ वेटरकडून मागवून घेतले. आज मालकीनबाई माझ्यावर खूप खुश होत्या. आम्ही दोघांनी हॉटेलमध्ये पोटभर जेवण केले. त्यानंतर घरी पोहोचलो होतो. घड्याळात पाहिले तर जवळजवळ रात्रीच्या 11 वाजल्या होत्या. त्यानंतर मालकीनबाई कॉटवर बसल्या. मग मी तेलाची बाटली घेतली आणि मालकीनबाईंच्या दोन्ही हातांची मालिश करू लागलो. मालकीनबाईंचे हात खूप दमून गेले होते. 10-15 मिनिटांनंतर मालकीनबाईंना आराम मिळाला. मालकीनबाई म्हणाल्या की, बाळू, माझी कंबर खूप दुखत आहे. त्यानंतर मी त्यांच्या कमरेची देखील मालिश करून दिली.
माझ्या तरुण मनाला खूप आवर घालत मी मालकीनबाईंची मालिश करत होतो. मालकीनबाईंनी माझ्याकडून हळूहळू सर्व अंगाची मालिश करून घेतली. काही वेळ तर मी डोळे झाकून त्यांची चांगली मालिश केली. मालिश झाल्यानंतर मी त्यांचे डोके हाताने चेपून दिले. तेवढ्यात मालकीनबाई गाढ झोपी गेल्या होत्या. रूममध्ये नेमकं काय आहे ते पाहण्यासाठी मी मालकीनबाईंना एवढा लळा लावला होता. मालकीनबाई दररोज माझ्यासमोर गाऊनवरच असतात, पण आज हॉटेलमध्ये गेल्यामुळे त्यांनी चांगली महागडी साडी घातलेली होती. मालकीन तर आज खूप नटलेल्या होत्या. त्यांचं सौंदर्य पाहून तर मला सुद्धा त्यांची खूप ओढ लागत होती. मी त्या रूममध्ये इकडे तिकडे चावी पाहिली, पण मला चावी सापडलीच नाही. त्यानंतर मालकीनबाईंच्या गोऱ्या गोमट्या कमरेला काहीतरी चमकल्यासारखे वाटले. माझी नजर तिथे गेली तेव्हा त्यांच्या कमरेला चाव्यांचा गठ्ठा लटकलेला होता. 2 मिनिटं तर मी स्तब्ध झालो, कारण त्या अशा जागेवर चाव्या होत्या की मला तेथे हात लावायची देखील लाज वाटत होती. पण त्या रूममध्ये काय आहे हे पाहण्याची ओढ माझी खूपच वाढत चालली होती. म्हणून मी काहीच विचार केला नाही आणि मालकीनबाईंच्या त्या जागेवर हात टाकून चावी ओढून घेतली. मालकीनबाई तर थकून गाढ झोपी गेली होती. मी चावी घेऊन हळूहळू त्या रूमकडे गेलो. ती रूम उघडली आणि आतमध्ये गेलो. त्या रूममध्ये अजून एक छुपा दरवाजा होता. तो दरवाजा देखील मी त्या चावीने उघडला आणि आतमध्ये पाहिले तर माझे हृदय थरथरून गेले होते. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली होती, कारण आतमध्ये 2 तरुण स्त्रिया रस्सीने बांधलेल्या होत्या आणि त्यांच्या अंगावर एक इंच देखील कापड नव्हते आणि त्यांच्या छातीला दूध काढण्याची मशीन लावलेली होती. हे असं दृश्य पाहून तर मला खूप विचित्र वाटलं. मग त्यातील एक स्त्री माझ्याकडे पाहू लागली आणि ती रडू लागली. तिने मला आरोळी दिली, कोण आहात तुम्ही? आम्हाला येथून वाचवा, खूप दिवस झालं आमचे असे हाल केले आहेत. मग त्यानंतर मी त्यांच्याजवळ गेलो आणि त्यांना विचारले, तुमच्याबरोबर असे कोणी केले आहे? त्यावर त्यामधील एक स्त्री म्हणाली की या घरच्या मालकीनबाईंनीच आमचे हे हाल केले आहेत. मालकीनबाई स्त्रियांचे दूध जनावराच्या दुधामध्ये मिसळतात व त्यात अजून काहीतरी केमिकल मिसळतात आणि लोकांना ते दूध विकतात. त्यामुळे तर त्यांचे दूध चवदार लागते आणि काही स्त्रिया दूध देऊ शकली नाही तर मालकीनबाई त्यांना येथेच मारतात. मी आजूबाजूला पाहिले तेव्हा तेथे लहान मोठ्या हाडांचे ढीग पडले होते. ते दृश्य पाहून तर मी खूपच घाबरलो. माझ्या सर्व अंगावर घाम फुटला होता. मालकीनबाईंना मी जसं समजत होतो त्या तशा नव्हत्या. त्या तर खूपच दुष्ट प्रकृतीच्या होत्या. मालकीनबाईच्या साध्या भोळ्या चेहऱ्यामागचा राक्षस आज मला स्पष्ट दिसला होता. आज मला मालकीनबाईंचा खूप राग येत होता. एवढ्या सुंदर आणि साध्या भोळ्या दिसणाऱ्या मालकीनबाई एवढ्या मोठ्या राक्षसी असू शकतात.
थोड्या पैशासाठी एवढे वाईट काम करू शकतात याचा मला कधीच अंदाजा नव्हता. आता मला त्या रूममधून नेमकं काय करावा तेच समजत नव्हतं. मी थोड्या वेळ थांबून विचार केला की जर मी या स्त्रियांना सोडले आणि मालकीनबाईंना माहीत झाले तर ते आम्हा सर्वांनाच इथून मारून टाकतील. त्या दोन स्त्रियातील एक बाई म्हणाली की मालकीनबाई हे सर्व कृत्य त्यांच्या नवऱ्याच्या मदतीने करतात. दोन्ही स्त्रिया म्हणाल्या की आम्ही दोघी काही दिवस मालकीनबाईंच्या मैत्रिणी होतो आणि याआधीही ज्या दोन स्त्रिया होत्या त्या बाईंच्या दुकानात काम करत होत्या, पण त्या दूध देऊ शकल्या नाहीत. त्यानंतर मालकीनबाईंनी त्यांचं काय केलं ते आम्हाला देखील माहीत नाही. गेली कित्येक महिने झाले आमच्यावर खूप अत्याचार होत आहेत. आम्ही दूध द्यावा या कारणासाठी आमच्यावर नाही नाही ते अत्याचार केले जात आहेत. त्या महिलांचे असे बोलणे ऐकून तर माझ्या डोळ्यात पाणी आले होते. त्या दोन्ही महिला खूपच विचित्र अवस्थेमध्ये होत्या. त्यांना पाहून तर कोणालाही दया येईल, पण माझ्या मालकीनबाई खूप निर्दय आणि कठोर होत्या. मग मी त्या दोन्ही महिलांना विश्वास दिला की मी तुम्हाला जरूर वाचवेल आणि ही सर्व माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवेल. असं बोलून मी तिथून हळूच निघालो. मी जसे कुलूप होते तसे सर्व रूमचे दरवाजे लावून टाकले आणि हळूच चावी घेऊन मालकीनबाईंच्या रूममध्ये गेलो. मालकीनबाई गार झोपलेली होती. मी हळूच चावी त्यांच्या कमरेला परत बांधली आणि तेथून निघून बाहेर गेलो आणि थेट पोलीस स्टेशनच्या दिशेने. तेथे गेल्यानंतर मी पोलिसांना सर्व काही ती खरी हकीकत सांगितली. तेव्हा माझ्याबरोबर पोलिसांचा ताफाच आला होता. मग मालकीनबाईंच्या घरी जाऊन पोलिसांनी मालकीनबाईंना ताब्यात घेतले आणि त्या दोन स्त्रियांना मालकीनबाईच्या कचाट्यातून वाचवले. जेव्हा त्या स्त्रिया त्या रूममधून बाहेर येत होत्या तेव्हा त्या दोघीजणी माझ्याकडे खूप उपकाराच्या नजरेने पाहत होत्या, कारण त्या दोघी स्त्रियांना घरी त्यांची लहान दोन चिमुकली मुले बाळे होती. गेली कित्येक महिने झाले होते त्या स्त्रिया आपल्या लेकराजवळ देखील गेलेल्या नव्हत्या. थोड्याच वेळात तिथे मीडियाही आली. जवळजवळ काही मिनिटातच सर्व शहरात ही बातमी पसरली. मालकीनबाईच्या दारात खूप मोठी गर्दी जमा झाली होती. पोलिसांनी मालकीनबाईंना ताब्यात घेतले. तिच्या नवऱ्याविषयी विचारले तर तो कधीच फरार झाला होता. तो पोलिसांच्या हाती लागला नाही. जेव्हा मालकीनबाईंना समजलं की हे सर्व माझ्यामुळे झाले आहे, मी त्यांचा काळा बाजार उघडा केला आहे, तेव्हा मालकीनबाई माझ्याकडे खूपच रागाने पाहत होत्या. पण मला त्यांच्यावर खूप दया येत होती आणि रागही येत होता, कारण मालकीनबाई दिसायला तर खूप भोळ्या साध्या दिसत होत्या आणि त्या एवढ्या वाईट निघतील मला तर विश्वासच बसत नव्हता. केवळ पैसा कमवण्यासाठी मालकीनबाई निरपराध स्त्रियांना छळत होत्या. प्रत्येकाने माणसं ओळखायला शिकलं पाहिजे, नाहीतर अयोग्य व्यक्तींच्या जाळ्यात अडकून नुकसान होण्याची शक्यता असते. मालकीनबाईंचे दुधाचे दुकान बंद झाल्यामुळे परत मी बेरोजगार झालो होतो आणि शहरातच इकडे तिकडे काम शोधू लागलो होतो. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? आवडली तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.